walmik karad कुठे आहे हा प्रश्न महाराष्ट्रात प्रत्येकाला पडलाय. पण आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. वाल्मिक कराडचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्यावरच मोठी अपडेट पोलिसांना मिळाल्याचं समोर येत आहे. सीआयडीने मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींची संपत्ती जप्त करण्यास सुरुवात केली आहे. या हत्येच्या प्रकरणात walmik karad हे मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे आता या तपास यंत्रणेने walmik karad यांचा शोध सुरू केलाय. त्यातूनच वाल्मिक कराडांच्या शेवटच्या लोकेशनबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. कराड याचं शेवटचं लोकेशन मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये होतं. त्यानंतर त्याचा फोन बंद झाल्याचं समोर आलंय. walmik karad याचा तेरा डिसेंबरपर्यंत फोन सुरूच होता. यानंतर walmik karad याचा फोन बंद झाला. अकरा डिसेंबर रोजी walmik karad आपल्या सहकाऱ्यांसह मध्य प्रदेशमधील उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. हे फोटो सोशल मीडियावर शेअर केले गेलेत. या फोटोत पोलीस अंगरक्षक देखील दिसत आहेत. त्यानुसारच आता पोलीस पुढील तपास करत असून walmik karad मध्य प्रदेशात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. walmik karad यांच्या निकटवर्तीयांची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी walmik karad यांची चारही बाजूने कोंडी केली असून अनेक टीम तैनात केल्या आहेत आणि त्यांची चौकशी सुरू आहे. यातूनच आता कराड पोलिसांसमोर शरणागती पत्करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याआधीच वाल्मिक कराडला अटक झाल्याची देखील चर्चा रंगली. रविवारी रात्री उशिरा वाल्मिक कराडने पुण्यात सीआयडी अधिकाऱ्यांसमोर सरेंडर केल्याची माहिती समोर आली. वाल्मिक कराडने सरेंडर केल्याच्या वृत्तानंतर एकच खळबळ उडाली होती. मात्र सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक माहिती देताना हे वृत्त फेटाळून लावलं. वाल्मिक कराडला अटक झाली आहे किंवा त्यांनी सरेंडर केलंय अशी कुठलीही कारवाई झाली नसल्याचं पोलिसांकडून स्पष्टपणे सांगितलं गेलं. मस्साजोग प्रकरणात चार आरोपींना अटक केली असून तीन आरोपी फरार आहेत. walmik karad हा थेट मस्साजोग प्रकरणात अटक नसला किंवा चर्चेत असला तरी खंडणी प्रकरणात त्याचं नाव असल्याने एकूणच walmik karad यांच्यावर टीका केली जाते आणि त्यातूनच पोलीस देखील वाल्मिक कराडचा शोध घेताना पाहायला मिळत आहेत.